राजकारण, समाजकारण यांच्या माध्यमातून राज्यात नव्हे तर केंद्रात कार्य करणारे एक महाराष्ट्रातील नेता म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शरद पवार. त्यांच्या 82व्या वाढदिवसानिमित्त सिन्नर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने तालुका अध्यक्ष बाळासाहेब वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये सभासद नोंदणी व विविध योजनांची माहिती हा उपक्रम राबवण्यात आला. उपक्रमास माजी जिल्हा परिषद सदस्या सीमंतिनी कोकाटे उपस्थित होत्या. शेतकऱ्यांचे नेते, मराठी जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी धडपडणारे व्यक्तिमत्व म्हणजे शरद पवार. एक सभ्य, सुसंस्कृत, शालीनतेचे आब सांभाळत महाराष्ट्राच्या आणि भारताच्या राजकारणातील व समाजकारणातील सर्व लोकांवर अधिराज्य गाजवणाऱ्या शरद पवार यांच्या 82व्या वाढदिवसानिमित्त राज्यभर विविध उपक्रम राबवण्यात येत आहे. सिन्नरमध्येही आमदार माणिकराव कोकाटे यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष बाळासाहेब वाघ यांनी सोमवार दिनांक 12 डिसेंबर रोजी सिन्नर बसस्थानक परिसरात राष्ट्रवादी काँग्रेस सभासद नोंदणी हा उपक्रम राबविला. या उपक्रमास माजी जिल्हा परिषद सदस्या सीमंतिनी कोकाटे, प्रदेश सरचिटणीस राजाराम मुरकुटे, युवक राष्ट्रवादी काँग्रेस अध्यक्ष जयराम शिंदे, सोमनाथ भिसे, सुभाष कुंभार, रवींद्र काकड, मंगला कुऱ्हाडे, मनीषा माळी, माजी नगरसेविका शीतल कानडी, वासंती देशमुख, माजी नगरसेवक हर्षद देशमुख, सुहास गोजरे, राजेंद्र चव्हाणके, संजय काकड, डॉक्टर विष्णू अत्रे, कचरू डावकर आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी केक कापून आदरणीय शरद पवार यांचा 82वा वाढदिवस साजरा करण्यात आला व वाढदिवसानिमित्त तालुक्यात राबवण्यात येणाऱ्या विविध उपक्रमांची माहिती देण्यात आली. SN न्यूजसाठी ऋषिकेश घोलप.
आपल्या देशाचं खंबीर नेतृत्व, आपल्या सर्वांचे लाडके नेते, सर्व शेतकऱ्यांचं वैभव आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या 83व्या वाढदिवसाच्या निमित्ताने आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. आणि शरद पवार साहेबांचा अभिष्टचिंतन सोहळा केवळ आपल्या सिन्नर तालुक्यामध्येच नाही, सबंध भारत देशामध्ये, सबंध महाराष्ट्रामध्ये जोमाने या ठिकाणी साजरा केला जातो आहे. आणि आजच्या या अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्ताने आपण आपल्या सिन्नर तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने या ठिकाणी महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने आणि आपल्या सिन्नर तालुक्याच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने आपण या ठिकाणी अभियान या ठिकाणी सुरू केलेलं आहे. ते म्हणजे प्रत्येक नागरिकानं या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा क्रियाशील असा हा फॉर्म भरून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जास्तीत जास्त संख्येने या ठिकाणी सामील व्हायचं आहे आणि आपण जास्तीत जास्त संख्येने या ठिकाणी या पक्षामध्ये सामील होऊन हीच खऱ्या अर्थाने आपल्या नेत्याला एक खऱ्या अर्थाने ही आपल्या वाढदिवसाची भूमिका या ठिकाणी आपण त्यांना बहाल करणार आहोत. कारण शरद पवार साहेबांनी या देशासाठी खूप मोठं कार्य, महान कार्य या ठिकाणी केलेलं आहे आणि त्या कार्यामध्ये आपण प्रत्येकाने खऱ्या अर्थाने झोकून दिलं पाहिजे. कारण जे काम शरद पवार साहेब या ठिकाणी जोमाने करतात त्याचप्रमाणे आपण या ठिकाणी त्यांच्या खांद्याला खांदा देऊन त्यांना पाठबळ आपण या ठिकाणी दिलं पाहिजे आणि आपल्या या पक्षाची प्रेरणा खऱ्या अर्थाने आपण संबंध देशामध्ये या ठिकाणी रुजवली पाहिजे.
तरुणालाही लाजवतील अशी भूमिका आज त्यांच्यात आहे. त्यांच्या कामाची पद्धत, समाजातील तळागाळातील लोकांचा विचार आजही त्यांच्या डोक्यामध्ये फिरत असतो की खऱ्या अर्थानं राजकारण राजकारणाच्या ठिकाणी ठेवून त्यांनी समाजकारण कधी केलं आणि सर्वसामान्यांच्या हृदयामध्ये कधी जाऊन साहेब पोहोचले हे आम्हालाही कळलं नाही. की त्यांच्यातली विशेषता आमच्यात यावी. त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं साहेबांचा एक एक गुण जरी आमच्यात आला तर जीवनाचं सार्थक झालं असं या ठिकाणी समजेल. कारण देशाच्या राजकारणातील पहिलं व्यक्तिमत्व असं आहे की जे खऱ्या अर्थानं आज भीष्म पितामह म्हणून ओळखले जातील. या ठिकाणी आज एवढ्या वयामध्ये एक तरुणाला लाजवतील अशी भूमिका आणि भगवंताने त्यांना दिलेले आयुष्य आणि त्याच्यात आपण देवाजवळ अजून एक प्रार्थना करू की देवा त्यांना आमच्या डोळ्यासमोर शतायुष्य होते. या ठिकाणी आपल्या सर्वांच्या वतीनं मी साहेबांना एकदा परत अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या शुभेच्छा देतो आणि आपल्या सर्वांच्या वतीनं मी साहेबांना शतायुष्य मागतो. या ठिकाणी थांबतो.
आज 12 डिसेंबर, आज आपल्या भारताचे नेते माननीय नामदार शरदचंद्रजी पवार, माजी संरक्षण मंत्री, माजी शेतकरी मंत्री, त्यांच्याबद्दल कितीही बोललं एक दिवस पुरणार नाही किंवा एक हप्ताही पुरणार नाही, इतकं त्यांच्याबद्दल बोलण्यासारखं आहे. परंतु वेळेच्या अभावानं आपण आज या त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना दीर्घायुष्य लाभो, त्यांना निरोगी आयुष्य लाभो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि त्याचबरोबर आज 12 डिसेंबर लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांचाही वाढदिवस आहे, त्यांनाही विनम्र अभिवादन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
बांधवांनो, पवार साहेबांचा वाढदिवस करत असताना या वाढदिवसाच्या निमित्तानं वेगवेगळे कार्यक्रम या संपूर्ण राज्यामध्ये नव्हे तर देशामध्ये या ठिकाणी साजरे होत आहे. आपणही या तालुक्यामध्ये वेगवेगळे कार्यक्रम या ठिकाणी करतोय. डॉक्टर सेलच्या वतीनं काल परवा रक्तदानाचं शिबिर या ठिकाणी आयोजित केलं होतं चैतन्य हॉस्पिटलमध्ये. आताच क्रांतीवीर वसंतराव नारायण राणे शिक्षण संस्थेचं कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालयात देखील रक्तदानाचा कार्यक्रम त्या ठिकाणी घेतलाय. वृक्षारोपणाचा देखील कार्यक्रम आमच्या त्याच पटांगणामध्ये त्या ठिकाणी झालाय. एक दोन दिवसापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पदाधिकाऱ्यांची बैठक झाली आणि 12 तारखेला आपण काही ना काही कार्यक्रम करायला हवा. खरं तर 16 तारखेला अग्निवीर आणि पवार साहेबांच्या 82वा वाढदिवस, 82 वर्ष या ठिकाणी पूर्ण होत आहे. 83 वर्षामध्ये पदार्पण त्यांचं होतंय. त्या निमित्तानं 101 लोकांचा प्रत्येक गावातील ज्येष्ठ नागरिकाला बोलून या ठिकाणी त्यांचा मान सन्मान आणि यथोचित असा गौरव करावा ही कल्पना देखील आदरणीय आमदार साहेबांच्या मनामध्ये आली आणि त्या माध्यमातून 16 तारखेला सिन्नरमध्ये आपल्या नाट्य मंदिरामध्ये तो कार्यक्रम या 4 वाजता त्या ठिकाणी होणार आहे. अशा वेगवेगळ्या कार्यक्रमाचं आयोजन असताना मनामध्ये कल्पना आली का हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं सभासद नोंदणी अभियान देखील गेल्या 3-4 महिन्यापासून या ठिकाणी चाललंय. अनेक वेळा आपण पक्षाचं काम करत असताना सभासद नोंदणी आधी अभियान आपल्या घरात बसूनच माऊ या ठिकाणी होतंय. मी तसंच केलंय, म्हणजे 200 सभासदांच्या पावत्या फाडून माझ्याकडे आहे, पण माहीत नाहीये सभासदांना का आपण या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सभासद झालोय. कागदावर काम नीट दिसतंय, प्रत्यक्षात प्रॅक्टिकली मात्र काम जरा मागे राहिलं होतं. आणि मी म्हटलं या निमित्तानं खरं तर हा लोकांचा पक्ष आहे, लोकांपर्यंत जायला हवं आणि म्हणून मोजक्याच पदाधिकाऱ्यांना या ठिकाणी बोलून त्यांच्या हातून प्रत्येकाला पुस्तक द्यावं आणि ते पुस्तकाची त्या सभासद नोंदणीची मोहीम आपापल्या गावामध्ये त्या ठिकाणी सुरू करावी अशा प्रकारची कल्पना मनामध्ये आली आणि सर्वच पदाधिकाऱ्यांनी तशी सूचना देखील काल परवाच्या बैठकीत केली आणि म्हणून अचानक हा कार्यक्रम घेतला.
आमच्यासारखे छोटे कार्यकर्ते किंवा आमच्यासारखे छोटी मंडळी खरं तर त्यांच्याबद्दल काही बोलू शकेल एवढी आमची पात्रता सुद्धा नाही असं म्हटलं तरी काही हरकत नाही, कारण की त्यांनी त्यांच्या 83 वर्षाच्या आयुष्यामध्ये जे काही अनुभवलं आहे, जे काही कामं केली आहेत, जो काही जनसंपर्क ठेवलेला आहे आणि जे काही संघर्ष त्यांनी त्यांच्या आयुष्यात केला आहे ते खऱ्या अर्थाने आपण 10 मिनिटात, 15 मिनिटात किंवा कदाचित दिवसभरातही मांडलं तरी ते कमी पडणार.
आणि म्हणून अशा ज्येष्ठ व्यक्तीचा वाढदिवस साजरा करायचा तर तो कशा पद्धतीने करायचा याचा खरंच खूप मोठा प्रश्न डोळ्यासमोर उभा राहिला होता. वाढदिवस साजरे करत असताना केक कापणं हे तर अतिशय सामान्य आणि साहजिक झालेलं आहे, प्रत्येक जण केक कापत असतो. त्याचबरोबर वस्तूंचं वाटप राहिलं, शालेय वस्तूंचं वाटप झालं, रक्तदान शिबिर झालं, हे प्रत्येक वेळेस प्रत्येक ठिकाणी आपण हे करतच राहतो. मात्र नेता ज्यावेळेस एवढा आगळा वेगळा असेल त्यावेळेस काहीतरी त्याच्या वाढदिवसानिमित्त पण काहीतरी आगळं वेगळं व्हायला हवं, ही माझ्या मनामध्ये दरवेळेस पवार साहेबांचा वाढदिवस असल्यावर भावना असते. आणि त्याचमुळे त्यावेळेस मागे ज्यावेळेस त्यांचा 80वा वाढदिवस झाला होता त्यावेळेस आपण त्यांचा चेहरा हा दिव्यांनी बनवला होता आणि दिव्यांनी बनवून त्यांना आपण शुभेच्छा पाठवल्या होत्या, कारण की त्यांनी अनेक लोकांच्या आयुष्यामध्ये प्रकाश घडून आणलेला आहे. असाच एक यावर्षी सुद्धा काय उपक्रम राबवायचा तर हे सभासद नोंदणीचा एक उपक्रम होता. आत्रे साहेबांनी देखील रक्तदानाचा घेतला, त्याच्यानंतर आमचे सुदाम दादा आहे त्यांनी सुद्धा शालेय पुस्तकांचं वाटप याचा कार्यक्रम घेतला. आणि हेच करत असताना आम्ही सुद्धा एक आगळा वेगळा कार्यक्रम आणि आगळा वेगळा योजना आपल्या सिन्नर तालुक्यामध्ये आणण्याचा प्रयत्न केला. थोडक्यामध्ये मी आपल्याला ही योजना सांगू इच्छिते. आपण आपल्या सिन्नर तालुक्यासाठी शरदचंद्रजी पवार सौर कृषी संजीवनी योजना अशी योजना ही आजपासनं आपण राबवायला सुरू करणार आहोत. या योजनेमध्ये आपल्या सगळ्यांना माहित आहे की MSEBच्या अनेक अडचणी आहेत आणि ह्या वर्षी पाऊस चांगला झाल्यामुळे अडचणी अजून वाढणार आहे. वीज व्यवस्थित मिळत नाही, सारखी ट्रान्सफॉर्मर जळत राहता, नवे कनेक्शन मिळत नाही, ट्रान्सफॉर्मर ओव्हरलोड आहे. मोठ्या प्रमाणात याच्यावर देखील काम चालू आहे. मात्र सरकार बदलल्यामुळे खूप अडचणी आल्या या तुमच्या आमच्यासारख्या सगळ्यांना माहिती आहे. सगळे कामं स्थगित आहे, त्याच्यामुळे कुठेही गाडी पुढे सरकत नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना कसं काय थोडा त्यांचा डोक्यावरचा भार खांद्यावर आणावा यासाठी खऱ्या अर्थाने ही योजना आम्ही इथे आखलेली आहे. ही योजना अशी आहे की आपले जे कृषी पंप आहे हे आपण पूर्णपणे सौर ऊर्जेवर करण्यासाठी खऱ्या अर्थाने 5 HPचा जो कृषी पंप असतो त्याच्यासाठी साधारणतः 2,35,000 असा खर्च आहे. तोच कृषी पंप आपण 1,98,000 मध्ये शेतकऱ्यांना देणार आहे. 3 HPचा जो कृषी पंप आणि त्याचं जे सोलार पॅनल वगैरे पूर्ण युनिट आहे त्याची मूळ किंमत ही 2,10,000 रुपये आहे, ती आपण योजनेमध्ये 1,68,000 मध्ये देणार आहे. म्हणजे कमीत कमी 30 ते 35 हजाराचा प्रत्येक शेतकऱ्याला फायदा होणार आहे.